महावितरण विद्युत पुरवठा यांचे सत्य सांगायचे. गरिबांच्या घरात अंधार करण्याचे उद्योग महावितरण विद्युत पुरवठा यांच्याकडून अनेक वेळा झालेला आहे. काही कारण नसताना रात्रंदिवस सार्वजनिक रस्त्यावर लावलेले दिवे रात्रंदिवस चालू आहेत. याबद्दल शासनाला व प्रशासनाला नुकसान होत नाही का? ज्या वेळेला एखादा गरीब व्यक्ती त्याच्या अडचणीमुळे तो बिल भरू शकत नाही, त्यावेळेला तुम्ही म्हणजे महावितरण विद्युत पुरवठा यांच्याकडून कर्मचारी पाठवून लाईट कनेक्शन कट केले जाते. गोरगरीब नागरिकांच्या घरातील विद्युत पुरवठा तुम्ही कट करत असताना थोडा विचार केला पाहिजे. अंधारामध्ये गरीब व्यक्ती कसं जगणार याचा विचार तुम्ही करत नाही. आणि दुसरी गोष्ट, रात्रंदिवस सार्वजनिक रस्त्यावर लाईट चालू राहिल्यामुळे तुमचे त्यामध्ये काय फायदा आहे हे सत्य महावितरण विद्युत पुरवठा यांच्याकडून उत्तर मिळावे अशी विनंती. किंवा शासनाला याचे काय फायदे आहेत किंवा प्रशासनाला काय याचे फायदे होतात असे वागणूक केल्याने विनाकारण नागरिकांना त्रास करण्याचा उद्योग महावितरण विद्युत पुरवठा यांच्याकडून अनेक वेळा झालेला आहे. याचे उदाहरण आमच्याकडे आहेत, याचे पुरावे मी देऊ शकतो. कुठल्याही प्रकारे नागरिकांना त्रास होणार नाही किंवा नागरिक स्वतः याची काळजी घेत आहेत आणि स्वतः नागरिक यामध्ये सांगितलेली सत्य गोष्ट आपण ऐकावी, नम्र विनंती. Satyavijay news, Mallayya Swami.
तिथे ते कंपनी चालू असतं बा.
कंपल्सरी चालू असते ना?
हो, तिथं व त्या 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 साईडला.
लाईट किती दिवसापासून चालू आहे असंच?
सहा महिना.
सहा महिन्यापासून असंच चालू आहे रात्रंदिवस?
हां हां
खरं? ओ, सत्य आहे का?
हां
खरं सांगा हो.
खरंच म्हण लागला की हो.
किती दिवसपासून लाईट चालू आहे म्हटलं तुम्ही?
सहा सहा महिना.
इकडं सांगा हो, इकडं. किती महिने झाला?
सहा महिना.
खरं सांगा, मला खोटं वाटायला लागलं.
हां.
सहा महिन्यापासून लाईट चालू आहे रात्रंदिवस.
आता काय सांगावं, आता करा करा मला सांग म्हणता, करा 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 सांग म्हण लागला. आता तुम्हाला काय सांगावं, आम्हाला पण कळेना.
नाही, खरंच लाईट चालू आहे.
हा, सहा महिना म्हण लागला, अजून तेच विचार लागला तुम्ही.
किती दिवसापासून? सहा महिने झाले.
हम्म.
बापरे,
सहा सात महिने, सात महिने पण नाही, सहा पाच महिने एवढा.
लाईट चालूच आहे रात्रंदिवस.
ಆಗಲ್ಲ ಬಂದ್ ಆಗಲ್ಲದು.
हां, बंद होत नाही
होत नाही, होत नाही.
ते बंद बिगी चला चालू.
लाईट? नाही नाही, लाईट चालूच राहते कंपल्सरी.
हा, चालूच राहते.
नाही, बंद होत नाही का?
नाही ना, होत नाही.
चालूच राहते लाईट.
हा.
कि असं रात्री पण दिवसा पण लाईट चालूच राहते?
हा हा, चालू राहते.
चालूच राहते रात्रंदिवस
लाईट चालूच असते.
लाईट. क म्हणजे रात्रंदिवस चालूच राहते.
हां, रात्रंदिवस चालूच राहते.
हां
संध्याकाळी लावले तर पण चालते आम्हाला.
हां हां.
गरज नाही आम्हाला सकाळीचं. संध्याकाळी लावलं तर पण चालतंय. गरीब लोकांना लाईट नाही तर पण तुम्ही कट करून टाकतो. लाईट असलं तर पण कट करून टाकतो पैसे नाही भरल्यामुळे.
आणि जे गरीब लोकांना जर बिल नाही भरलं तर लगेच येऊन कट करून जातात.
हां, लगेच येऊन कट करून जातात. आता आम्हाला तर हे गरजच नाही आहे, फिर पण रात्रंदिवस लाईट चालूच असते.
आणि म्हणजे हे खांबावरचे जे लाईट चालू असते, हे रात्रंदिवस चालू असते.
हां. हां, रात्रंदिवस चालू असते.
मग ह्यामुळे म्हणजे विद्युत पुरवठा जे महावितरणा अधिकारी असतात त्यांना तुम्ही काय सांगणार?
हं. हं. हं.
म्हणजे गरीब लोकांना जे असं तुम्ही वागणूक देता की बिल नाही भरले की लगेच कट करता, असं तुमचं म्हणणं आहे का?
हं. हं. हां, आमचं असं म्हणणं आहे. गरीब लोकांना पण जरा स्वीकार करायचं ना तुम्ही, जरा टाईम हे करायचं त्यांना पण.
आणि
टाईम द्यायचं. हे लाईट चालू असून काय फायदा आम्हाला आता सकाळी.
म्हणजे हे खांब्यावरचं लाईट चालू असून काय फायदा नाही रात्रंदिवस.
हं. रात्रंदिवस चालू फाय फायदा नाही.
फक्त रात्री पाहिजे तुम्हाला, फक्त रात्री पाहिजे, दिवसा नको लाईट.
रात्री पाहिजे फक्त. रात दिवसा नको काय.
म्हणजे हे खांबावर चालूच आहे लाईट, चालूच असते असंच कंटिन्यू.
हां, खांबावर चालूच आहे लाईट. हां, चालूच कंटिन्यू चालूच असते.
ठीक आहे, धन्यवाद.
हं.
खूप खूप आभारी आहे तुमचा.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.